हाय गाईज, आज आमच्या तुळशीचं लग्न आहे. तर आज आम्ही ब्लॉग बनवत आहे. तर आता आम्ही तुळशीचं लग्न आहे ना, तर आम्ही सेलिब्रेट करत आहे. सेलिब्रेट. आता आमचे तुळशीचे लग्न कसं सेलिब्रेट करते ते आम्ही दाखवूया.
ही आमची नवरी घेऊन आलेले आहेत. आंटी, तुम्ही वरमाई, आम्ही नवऱ्याकडूनच. आमची काय सोय केले? सोय आम्ही वर पक्षातले आहोत, तुम्ही वधू पक्षातली. ही आमची वधू एकदम फुलले मस्त. तिची तयारी करा तोपर्यंत आम्ही वराची तयारी करून वरात घेऊन येतो.
झाडू मारत लावले.
आता दारी मांडव सजवण्यासाठी साफसफाई चालू आहे.
मुली बघा.
मोबाईल बंद. हे आमचा छोटा करवला आणि ती आमची छोटी करवली.
चालू केली आता तयारी. रांगोळी काढतात. कोणा आत्या, पियू, प्रियांशी, अजून एक ब्लॉगर प्रियांशी मुकादम.
हा, आता उजेड आहे.
बॉल चालू केला.
उजेड आहे.
अरे बोल ना, काय थांबले? कधी बोल.
चला, आपण तयार.
आता आम्ही चाललो आहे खाली नवरा आणायला. सॉरी, खाली नाही, वरती. सॉरी, वरती. चला आम्ही जाऊ. माझी तयारी तुम्हाला कसं वाटते मला सांगा फक्त. तर चला चला, आता आपण जाऊ. हाय.
हाय, आता आम्ही चाललो आहे नवरा आणायला.
येस, तुम्ही कुठल्या साईडला आम्हाला सांगा. आज आम्ही कशी दिसतो, आम्ही दोघी बहिणी.
या.
हाय आत्या.
हाय.
ही आत्या कशी दिसते मला सांगा.
मस्त.
पदर नीट नाही लावला. नाही आहे नायरा.
थांबा.
हा, थांबा. नाही आहे दिया. ही बघा दिया कशी दिसते. चला आता तुम्हाला निन्नी दाखवू. निर्वी, हो निर्वी. आता
रवीना आत्या ना मनू आत्या.
रवीना तरी बनवते.
चला ना आपण डीजे
डीजे घेऊ. एक मोबाईल मम्मीचा.
आता आम्ही नाचू. आता आम्ही नाचू. आता आम्ही
आम्ही नवरदेवाच्या करवल्या रेडी आहोत, पण आमची छोटी एक करवली मेकअप करते.
एक रेडी.
दिवे लवकर.
दिया, दिया ये तो फोटो काढते ग. फोटो काढला हिने.
ओढणी.
दिया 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 दिया, हे बघ, हे बघ. बोल हाय.
अरे वहिनी.
निर्वी रेडी होते.
हा चला.
आता आपण चला, आता आपण
अरे गाणीला मोबाईल घे होते कनेक्ट करायला. वाय हा जी छोटी करवली तिची मेकअप खूप स्लो स्लो चाललंय म्हणून आमच्या वरातीला टाइम. आणि आमच्या अजून दोन प्याऱ्या प्याऱ्या करवल्या ज्या वेळेच्या आधी रेडी. हा करवला छोटासा आणि अजून एक करवली.
चालू आहात म्हणून ती नाही येणार. आता फक्त ती ब्लॉग साठी व्हिडिओ करून आले.
ती
मी ब्लॉग मध्ये दिसत आल्यावर.
हा बाकी काही लग्नात येण्याचा तिचा उद्देश नव्हता. आम्ही चाललोय नवरदेव आणायला.
चला.
नवऱ्याच्या करवल्या रेडी, नवरदेव रेडी आहे.
चल चल.
चला आता आमची वरात निघालेले. नवरदेव कुठे गेला आपला? दाखव नवरदेव करवली.
चला चला नाचू चला.
हा आमचा एकच करवलाय. करवला एवढी मेकअप केली का नाही, फक्त एवढी गाल लाल केलाय. आमचा
बाबा
कशा आमच्या छोट्यासा करवलाय.
सगळ्या वरमया नवरीच्या वर पक्ष, तू वधू पक्ष नाही ना?
पोरी पायावर धरला तरी चालेल.
मग ठीक आहे. नाही नाही, नाचायला नव्हती.
मामा धरायला जा.
सोय करायला लागेल म्हणजे आता वर पक्ष आली.
जा नायरा पिऊ दे ते जा.
नाही तर मोठा नाही धरा.
नाही मोठा नाही धरा मा.
पोरी नाही धरता येणार.
पोरीनं कसं या दिवा.
ये आपण धरू, ये मग काय करायचं?
नवरीची ओटी भरत लावले.
नाही तो नाही धरतो, तो एकटा काय धरेल?
दे तुला. हा.
लाव चल, लाव चल.
आवाज आला
सावधान.
हे तांदूळ घे बाबू तुला.
सावधान.
या करा, आरती बिरती करा.
केली आरती, नारळ फोडायला लागली.
हे बघ ना, करोली.
ये ये. नवरात्रीचा निशाण.
नाही तिकडे लाजते, इकडे बघ, इकडे बघ.
मम्मीच्याकडे बघा.
फोटो नाही, व्हिडिओ करा आरती.
करा आरती.
तिकडेच राहा तुम्ही, आम्ही काही देणार नाही.
नवऱ्याशी पैसे घेतलं का?
रागा सगळा निघा.
बुट.
नवऱ्याला पैसे घ्या, 1000 रुपये.
काय
घर जावं आम्ही बनवा का?
चालेल, तुम्ही फक्त वर पक्षाची सोय करा, मग घर जावई केला तरी आम्हाला प्रॉब्लेम.
जागा ती.
यांची दोघींची जुगलबंदी. बोला दोघी जरा.
1000 रुपये सोय करू आम्ही, 1000 रुपये द्या.
सोय करा. आधी
चपलाचे पैसे द्या.
सोय झाल्यावर पैसे बुटांचं.
चपला नाही करायला पाहिजे.
आईस्क्रीम लग्न लागले आधी आईस्क्रीमची सोय, नंतर जेवणाची सोय.
त्याला नको
रवीना मोठे डिश मध्ये घ्या, पेपर द्या.
काय आधी
मोठे डिश मध्ये घ्या, हाताने तिला तो.
प्रत्येकाला दोन नाही.
नाही का थोडा थोडा नकालाच भरायचा थंड्याची.
हम्म.
मामाला आटकोली चापाली.
या साईड, या साईडून द्या.
ए मामाला आवाज ठेवत्या,
काय
मामाला होतो देता आम्ही.
मामा
नवरीच्या बरोबर आहे.
चला आम्ही ठेवले का आजीने मामाला वस्तीला.
अरे बाजूला श्रीकृष्ण दिसतच नाही.
मोठी दादा ना म्हणजे घेतील दादा थोडा थोडा.
पक्षवाले काही आमची सोय करत नाही, मग वर पक्षवाले आमच्या आम्ही थंड्या पाण्याची सोय करत लावलेली आहे.
दे इकडं पप्पाले.
आम्हाला नवर देव पसंत आहे खूप, म्हणून आम्ही सोड नाही गेली.
बस का ये
आमच्या बोऱ्याला खोल ठेवताना
ए जा जा आज करून जा.
आमच्याच खर्चात चाललेला आहे सगळा.
द्या ना, द्या ना. द्या मला द्या.
या आधी वर पक्षाला तर द्या.
आधी आम्ही खाऊ द्या मग नवरी मुली बघू. मला नाही आम्ही फेमस.
पक्षातून आहे तू,
मी नवरदेव पक्षातून
सांग वरच्या लग्न येणार.
मग वधू पक्षाने काही सोय केली का नाही, काय बोलशील?
नाही, नाही सोय नाही केली. आम्हाला हातात वेफर दिली.
मग काय कंप्लेंट?
एकच पक्ष, नोटी व लक्ष.
नाही नाही, चालेल आम्हाला. मेधांश
वधू पक्षातले करवले तुझे पप्पी घेऊन घेऊन गाल लाल केलेत, एकदम जास्त प्रेम केलेलं आहे.
गाल लाल लाल केलेले आहेत. इकडे दाखव.
हे फॅन लाव.
लाल लाल गाल तुझे.
काय बोलाल तुम्ही? आमच्या व्हिडिओ बघता का चॅनलवर?
वेफर खा पहिले.
<laughs> बोला, लग्न कसा झाला?
छान झालं लग्न.
काय छान झाला. तुम्ही काही सोय केली नाही, आमच्या आमच्या मीच केली.
वेफर आणले, थंड आणले, दुसरा काही सोय करणार.
नाही,
तो वर पक्षाने आणलेलं तरीच वाटले.
चालता जेवणाचं नाही का? आमचे सरपंच बोलत होते दवाखान्यात.
या छट्टीसी पॅरिशी करवली.
आधीच लेट आले आणि आम्हाला तत्पर आला लावला एवढा.
ऐका ऐका
मूर्त निघून गेला.
ए ऐकरा ऐकरा.
मूर्त निघून गेला, नवरा आला लेट.
इथे
काय करू?
आता फोटोशूट होईल.
नाही, त्या बसायच्या इकडं पण
ए, हिचा ग्लास कोणी घेतला?
आत्याच्या.
हिचा ग्लास पिया अजून अजून अजून.
त्याला आहेत ना, हवा दिलेला द्या.
संपले काय? थोडासा दे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा.
मस्त वाटत.
हा,
लाजू नका.
आमचे एवढे ब्लॉग झाले तरी भक्ती वहिनीने एक पण बघला नसेल, गॅरंटी न विचारा बघू.
नातेवाईकांना पण शेअर करा. हा, काही लोकांनी आमचा बघितलाच नाही लॉग.
काय बघतो मग.
बघितला?
अरे पण
नातेवाईकांना पण शेअर करा आमचा लॉग.
गणपतीचं बघितलं.
संपला नाही, संपला संपला.
ए डायलॉग.
नवऱ्याच्या करवल्या इथं पोस्ट देऊन उभे आहेत. फोटोशूट बसल्या नवऱ्याच्या करवल्या इथे फोटोसाठी बसलेल्या आहेत.
सेकंड टेक घेतले, दोन्ही टेक.
आता वरमया घरी चाललेल्या आहेत. जेवणाची सोय केलेली नाही आणि फोटोग्राफर नेहमी फोटो काढण्यासाठी सांगणारा दुसऱ्यांना.
काढला का? ग्रुपवर टाक मला ठेवायला.
चला सगळे माझ्या घरी. चला माझ्या घरी. बांगड्या केल्या परफेक्ट झाल्या ना? जा.
बाय बाय. जा फोटो काढते मम्मी, फोटो काढते जा.
प्रमुख अतिथी लग्न लागल्यावर आल्यात. आता त्यांनी संपल्यावर आल्यात, पण आता त्यांनी जेवणाची सोय करणार आहे. आता या दोघींचा काय माहिती नाही, काय कमी पडली यांना, काय कमी पडली.
ती सांगते, ती सांगते
आलेले आहेत.
तयारी केली फोटो काढासाठी काही ना काही.
आम्हाला जरा रागवले तर आमची सोय नाही केली.
तयारी ना कमी तर शेरवानी घातली असती.
चला.
नाही, मी ब्लॉग मध्ये घेते. सगळी आता एवढी शांत फोटो काढण्यासाठी बसलेले आहेत आणि आमचं लग्न लावून झालेलं आहे. इथे आजचा ब्लॉग संपतोय.
आम्ही लग्नाला.
कोणाला काय बोलायचं आहे का?
काहीच नाही त्याच्याने.